राज्यात बनावट औषधांचं वाटप सुरू असल्याचा आरोप Bhaskar Jadhav यांनी केला. नोंदणी नसलेल्या कंपन्यांकडून औषधांचं वाटप सुरू असल्याचा आरोपही त्यांनी केलेला आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश द्यावेत अशी मागणी shiv sena च्या जाधवांनी केली आहे. नांदेड, भिवंडी, नागपुरात या औषधांचं वाटप सुरू असल्याचा दावा जाधव यांनी सभागृहात केला.
गेल्या 2-2.5 वर्षामध्ये या आरोग्य विभागामध्ये काय काय हैदोस मांडला गेलाय ते आता चित्र सगळं समोर आलेलं आहे. त्याच्या विरोधात तक्रारी झालेल्या आहेत, काही ठिकाणी FIR दाखल झालेल्या आहेत. कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, Bristol formulation company Uttarakhand, Ripon pharma chemical company Kerala, biotech formulation company Andhra Pradesh, Melvan bioscience company Kerala आणि SMN lab Uttarakhand, ज्यांचा आमच्या राज्याशी फार्मास्युटिकल कंपन्यांचा आमच्या राज्याशी संबंध नाही, अशा कंपन्यातून ही औषध खरेदी झाली. ही औषध खरेदी अशी नियमबाह्य का झाली याची माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौकशी करावी. कमलेश्वर ग्रामीण रुग्णालय जिल्हा नागपूर, रेसिट 500 कॅपॅसिटी अँटीबायोटिक बनावट गोळ्या तिथे दिल्या गेल्या. इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल भिवंडी तिथे दिल्या गेल्या. वैद्यकीय महाविद्यालय नागपूर तिथे दिल्या गेल्या. वर्धा जिल्हा रुग्णालय तिथे दिल्या गेल्या. नांदेड रुग्णालय तिथे या बनावट गोळ्या दिल्या गेल्या, औषधं दिली गेली. स्वाराती रुग्णालय अंबेजोगाई तिथे या गोळ्या दिल्या गेल्या. जिल्हा रुग्णालय धाराशिव इथेही बनावट औषधं अध्यक्ष महोदय दिली गेली. आणि धक्कादायक म्हणजे ह्या पाचही कंपन्या ज्या आहेत याची ज्या वेळेला माहिती समोर घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला ह्या पाचही कंपन्या रजिस्टर्ड नाही.
Zee 24 taas.